सोमवार. त्यासाठी एका कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका वाटीत काढून घेतले. ह्यातच 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं टाकून घेतलंय आणि हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय, त्यात चिरून घेतलेले ढेमसे टाकून घेतले. आता हे ढेमसे आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. अशा पद्धतीने ढेमसे परतून झाले की त्यात 2 चमचे चणा डाळ मी एक 15-20 मिनिटं भिजत ठेवली होती आणि ती आता इथे टाकून घेतली आहे. चणा डाळ आणि ढेमसे छान परतले गेले की मग याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आता हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे ढेमसे छान शिजलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा थोडं तेल टाकून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात थोडंसं जिरं टाकून घ्यायचंय, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, हे सगळं टाकून आपल्याला छान परतून घ्यायचंय. थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे, गरम मसाला इथे आपण टाकून घेणार आहोत आणि हे सगळं छान परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात आपण जे ढेमसे शिजवून घेतले होते ते टाकायचे आणि अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचंय. आणि आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं शेंगदाणे, लसूण आणि जिऱ्याचं, ते टाकायचं. पुन्हा अशा पद्धतीने छान एकजीव करायचंय. आणि आता याच्यात आपल्याला टाकायचंय गरम पाणी. आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्या अंदाजाने गरम पाणी टाकायचंय. हे पहा, इथे मी साधारण 1 ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. मीठ आपण आधीच टाकलं होतं त्यामुळे नंतर मीठ टाकायची गरज नाही. आणि आता अशा पद्धतीने आपली ही ढेमशाची भाजी तयार आहे. बघू मंगळवार. तर इथे मी 1 वाटी मटकीची डाळ घेतली आहे. ती अशा पद्धतीने 2-3 पाण्यांनी आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता डाळ धुवून झालेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं आल्याचा तुकडा आणि 4-5 लसूण घेतलेले आहेत. त्यातच साधारण अर्धी वाटी एवढे खोबऱ्याचे बारीक काप टाकून घेतले. यानंतर याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग आपल्याला याच्यात टाकायची आहे. आता याच्यात 1 चमचा किंवा अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आणि आता याच्यात आपण टाकणार आहोत 1 ते 1.5 चमचा लाल तिखट किंवा आपल्याला किती लाल तिखट हवंय त्या अंदाजाने. आता हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. आता एका भांड्यामध्ये मी पाव चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यात जिरं टाकायचंय. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचंय आणि आपण जी मटकीची डाळ धुवून घेतली होती ती इथे टाकून घ्यायची आहे. आता ही डाळ ह्या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे.
डाळ तेलात छान परतून झाली की मग ह्या डाळीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही शिजवताना पूर्ण शिजवायची नाहीये, थोडीशी कच्ची राहील अशी आपल्याला ही डाळ आता शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय ही मटकीची डाळ इथे आता छान शिजलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण जे वाटण मगाशी बनवून घेतलेलं होतं ते टाकायचंय. आता हे व्यवस्थित आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण ह्या तेलामध्ये छान फ्राय झालेलं आहे. आता हे वाटण तेलात परतून झालं की आपण जे मगाशी डाळ शिजवून घेतली होती त्यात हे वाटण टाकून घ्यायचंय, किंवा मग तुम्ही ही डाळ डायरेक्ट या वाटणामध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने हे एकजीव करायचंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. साधारण 5 मिनिटं ही भाजी आपल्याला इथे उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, 5 मिनिटांनंतर ही भाजी छान उकळलेली आहे आणि आपली मटकीची डाळ इथे तयार झाली आहे. आता बघू बुधवार. इथे मी गिलके स्वच्छ धुवून घेतले आणि अशा पद्धतीने त्याचे उभे काप करून घेतले. हे पहा, गिलक्यांचे काप इथे करून झालेले आहे. आता हे पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यात 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. यातच आपल्याला 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यासोबत 1 चमचा जिरं, 1-1.5 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला. आता हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालं की आपण जे गिलके चिरून घेतलेले होते ते या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर गिलके व्यवस्थित परतून झाले की त्यात आपण जो मसाला बनवून घेतला होता, म्हणजे वाटण बनवून घेतलं होतं, ते टाकायचं आहे आणि ते सुद्धा या तेलामध्ये गिलक्यांसोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण इथे छान परतून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडंसं गरम पाणी किंवा नॉर्मल पाणी टाकलं तरीही चालेल आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. पण घोसाळ्यांना म्हणजेच गिलक्यांना पाणी सुटतं, त्यामुळे हे पाणी आपल्याला थोडं कमी क्वांटिटीत टाकायचं आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला आता ही भाजी छान शिजू द्यायची आहे. एक झाकण ठेवायचं आणि एक साधारण 5 ते 7 मिनिटं किंवा गिलके शिजतील इथपर्यंत आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली गिलक्यांची भाजी इथे तयार आहे. आता बघू गुरुवार. मी इथे काही आळूची पानं घेतली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे.
अगदी बारीक चिरायची. तर इथे मी हे आळूची पानं चिरून घेतलेली आहे. आता ते एका भांड्यात घेऊन त्यात अर्धा कप पाणी आणि 1-2 चिंचेचे तुकडे टाकून घेतले. एका वाटीमध्ये 2 चमचे चणा डाळ धुवून घेतली, त्यात 1 चमचा खोबऱ्याचे काप आणि 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. यात थोडं पाणी टाकायचं आणि ही वाटी ज्यात आपण आळूची पानं ठेवली होती त्यात ठेवायची. आता एका कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे आळूची पानं ठेवलेलं भांडं ठेवायचं. एक शिट्टी काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आळूची पाने शिजलेले आहेत. आता त्यात 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. हे पहा, हे घोटून झाल्यानंतर आपल्याला हवं त्या अंदाजाने यात पाणी टाकायचं. मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यासोबतच जे आपण चणा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे शिजवून घेतले होते ते टाकायचे. 3 ते 4 चमचे गूळ टाकायचा, किसलेला गूळ, आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट आणि हिंग टाकून घेतलं आणि त्यासोबतच आळूची पानं घोटून जे आपण तयार करून घेतलं होतं ते इथे टाकून घेतलं. थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती एक 10 मिनिटं शिजवून घ्यायचंय. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय ही भाजी छान शिजलेली आहे आणि थोडीशी घट्ट झाली आहे. तर आता इथे ही आपली आळूची भाजी किंवा ज्याला आळूचं फतफदं म्हणतात ते तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय. या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही वरून याला तडका देऊ शकता. आता बघू शुक्रवारसाठी इथे एका भांड्यात 2 छोटे चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, थोडासा हिंग टाकून घेतला. आता याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्या शेवग्याच्या शेंगा मी स्वच्छ धुवून चिरून घेतल्यात आणि त्याचं साल काढून घेतलंय. आता ह्या शेवग्याच्या शेंगा या तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. हे पहा, शेवग्याच्या शेंगा छान परतून झालेल्या आहेत. आता याच्यात 1 ते 1.5 ग्लास किंवा ह्या शेंगा बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि ह्या शेंगा आपल्याला आता छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या अगदी छान शिजलेल्या आहेत. आता आपण या भाजीसाठीचं वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलंय. त्यात 2 मोठे कांदे उभे चिरून आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला अगदी छान भाजून घ्यायचे आहेत. हे कांदे आपल्याला थोडेसे काळपट होतील इथपर्यंत भाजायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदे इथे अगदी चांगले भाजून झालेले आहेत.
आता याच्यात लसूण टाकून घ्यायचं आहे आणि आलं टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. आता फक्त मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता खूप जास्त भाजायची गरज नाहीये, आपले कांदे ऑलरेडी खूप छान भाजून झालेले आहेत. तर मिनिटभर हे भाजून घेतल्यानंतर हे सगळं मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले. हे खोबऱ्याचे काप आपल्याला मंद गॅसवरती फक्त 1 ते 1.5 मिनिटं भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाहीयेत. हे पहा, तुम्ही बघू शकतायत खोबऱ्याचे काप आता छान भाजून झालेत. गॅस बंद करू आणि याच्यात 1 चमचा तीळ टाकून घेऊ. आता हे तीळ सुद्धा आपल्याला ह्या खोबऱ्यासोबत अगदी थोडेसे परतून घ्यायचे. साधारण 10-20 सेकंद फक्त हे मी परतून घेतले आणि लगेचच हे बाजूला काढून घेतले. आता हे सगळे जिन्नस थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. अगदी व्यवस्थित थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्यानंतर याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव कप एवढं पाणी टाकून घेतलंय. हे मिक्सरमधनं आपल्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचंय. तर हे पहा, भाजीसाठीचं आपलं वाटण इथे तयार झालंय. आता एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. अर्धा चमचा इथे मी जिरं टाकून घेतलंय आणि ह्यानंतर जे वाटण मगाशी बनवून घेतलेलं होतं ते वाटण आता ह्या तेलात टाकून घेतलंय. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला तेलामध्ये मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचंय. वाटणाचा रंग बदलेल आणि त्याला तेल सुटायला लागेल इथपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकतायत आपलं जे वाटण आहे ते अगदी छान परतून झालंय. वाटणाचा रंग छान डार्क झालेला आहे, तेल सुटायला लागलंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गोडा मसाला मी टाकून घेतलाय. तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर टाकून घेतली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे साधारण 1 ते 2 मिनिटं मंद गॅसवरती परतायचं, म्हणजे हा मसाला आणि हे जे आपण सगळे कोरडे मसाले टाकले तिखट हळद ते छान परतून होईल. तर हे पहा, हे सगळे मसाले आता छान परतून झालेले आहेत. आता याच्यात आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या मी टाकून घेतल्या आहेत. आता हे पुन्हा छान एकजीव करायचं. मसाल्यामध्ये या शेवग्याच्या शेंगा छान एकजीव झाल्या की नंतर आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर ही भाजी बनवताना आता शक्यतोवर गरम पाणीच वापरायचं. तर इथे मी आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी आपण इथे टाकू शकतो. मी इथे 1.5 ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. तर इथे मी साधारण 1 टीस्पून एवढं मीठ टाकून घेतलंय आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलंय.
आता ही जी भाजी आहे ही आपल्याला मध्यम गॅसवरती चांगली उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपल्या भाजीला आता छान उकळी फुटलेली आहे. तवंग सुद्धा खूप छान आलाय आणि रंग तर अप्रतिम आलेला आहे. तर मग अशा प्रकारे ही भाजी मी मंद गॅसवरती 7 ते 8 मिनिटं उकळून घेतली आणि आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी इथे तयार झाली. आता बघू शनिवार. इथे मी एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकून घेतलं, थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि आता याच्यात मोड आलेले मूग टाकून घेतले. अख्खे मूग हे दिवसभर भिजत ठेवले होते आणि रात्री कापडात बांधून त्याला सकाळपर्यंत छान मोड आले होते. मोड आलेले मूग आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने 2-3 मिनिटं हे मूग मी इथे परतून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि आता हे मूग आपल्याला शिजवून घ्यायचे. तर हे साधारण 80% शिजतील एवढे शिजवायचे, खूप जास्त प्रमाणात शिजवू नका, कारण भाजीला आपण जेव्हा फोडणी घालू तर तेव्हा ते अजून शिजणार आहेत. चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घेतलं आणि झाकण ठेवून हे मूग 2-3 मिनिटं शिजवून घेतले. आता एका कढईमध्ये मी थोडासा खोबऱ्याचा किस घेतला आहे, तर एक वाटी हा खोबऱ्याचा किस असेल. हा खोबऱ्याचा किस आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती हे पहा, सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत हा खोबऱ्याचा किस मी इथे परतून घेतलेला आहे. आता खोबरे चांगलं भाजून झालं की मग त्याला आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस काढून झाल्यानंतर त्यात थोडंसं आलं टाकून घेतलं, 8-10 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि आता हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचंय. हे पहा, हे वाटण इथे तयार झालंय. आता ह्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात कांदा टाकून घेतला. कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच इथे मी कढीपत्ता सुद्धा टाकून घेतलेला आहे, 8-10 पानं. हे सगळं छान आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचंय. तर इथे हा कांदा चांगला परतून झालेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय किंवा तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. आता हे मसाले परतून झाल्यानंतर याच्यात मी 1 चमचा धने पावडर टाकून घेतली. धने पावडर सुद्धा आपल्याला याच्यात परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते या तेलात टाकून घेतलं. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये अगदी अर्धा ते 1 मिनिटं फक्त परतून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण इथे परतून झालंय. त्यातच मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकून घेतलाय आणि हे सगळं छान परतून घेतलेलं आहे.
आता हे आपलं जे वाटण आहे हे आपल्याला आपण जे मूग शिजवून घेतले होते त्यात टाकून घ्यायचं आहे. आता हे पहा, हे मूग सुद्धा इथे साधारण 80% एवढे शिजलेले आहेत, थोडेसे मी कच्चे ठेवलेत. त्यात आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे. हा मसाला टाकून झाल्यानंतर हे छान एकजीव करायचं. मध्यम गॅसवरती आपल्याला आता ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे छान एकजीव झालं की मग याच्यात आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. आपल्याला किती सार हवा आहे किंवा किती आमटी हवी आहे त्या अंदाजाने आपण इथे पाणी टाकू शकतो. तर इथे मी अर्धा ते 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे, पण मीठ आपण मूग शिजवताना सुद्धा टाकलं होतं त्यामुळे त्या अंदाजाने मीठ टाकायचं. आणि हे सगळं एकजीव झालं की मग मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं फक्त शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, 5-7 मिनिटांनंतर आपली जी भाजी आहे ती चांगली उकळलेली आहे आणि मूग सुद्धा व्यवस्थित शिजले आणि अशा प्रकारे मुगाची भाजी इथे तयार झाली आहे. आता बघू रविवारसाठीची रेसिपी. आपल्याला इथे 100 ग्रॅम पनीर लागणार आहे. पनीरचे मी ह्या पद्धतीने थोडे मोठे काप करून घेतले. त्यात 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर ह्या पद्धतीने हे सगळं एकजीव करून घेतलंय. आता हे झाकून ठेवायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा धने घ्यायचे, अख्खे धने, त्यात 1 चमचा जिरं टाकायचंय. 1 लवंग आणि 1 मिरी टाकून घेतले. लवंग मिरी तुम्ही थोडी जास्त सुद्धा वापरू शकता. आणि हे 1-2 मिनिटं फक्त भाजून घ्यायचंय. हे सगळं छान भाजून झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलं. आता आपण जे मिक्स करून घेतलेलं पनीर होतं ते पनीर याच्यात टाकायचंय आणि हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचंय. अगदी 2-3 मिनिटं फक्त मध्यम गॅसवरती आपल्याला हे पनीर ह्या तेलामध्ये तळून घ्यायचंय. तर हे पहा, 1-2 मिनिटांनंतर हे पनीर आता बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच तेलामध्ये कांद्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि शिमला मिरचीचे काप टाकून घेतले. तर साधारण 2-2 चमचे भरतील एवढं कांदा आणि शिमला मिरचीचे मोठे काप मी इथे तेलात तळून घेतलेले आहेत. आता हे सगळं बाजूला काढून घेऊ. त्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच आपल्याला 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतला आहे. हा कांदा चिरत असतानाच आपल्याला कांद्याचे मोठे काप काढून घ्यायचे असतात, तेच आपण मगाशी तळून घेतले. कांदा आता मध्यम गॅसवरती परतून घेतलेला आहे. त्यातच मी टोमॅटो टाकून घेतला आहे आणि टोमॅटो आणि कांदा छान शिजेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा टोमॅटो इथे छान शिजलेला आहे. आता हे सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ.
त्यासोबतच आपण जे धने जिरे भाजून घेतले होते ते सुद्धा याच्यात टाकून घेतलंय. थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. वाटण इथे तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं, त्यात एक तमालपत्र टाकलं, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकून घेतलंय आणि आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलं होतं ते आता ह्या तेलामध्ये टाकून परतून घेते. मध्यम गॅसवरती हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचंय जोपर्यंत ह्या वाटणाला छान तेल सुटत नाही. तुम्ही इथे बघू शकतायत वाटण आता छान परतून झालेलं आहे. आता हे वाटण परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने. इथे मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि आता ही जी ग्रेव्ही आहे ही मी उकळू देणार आहे. तर ग्रेव्ही इथे उकळलेली आहे. त्यानंतर याच्यात 2 चमचे साय टाकून घ्यायची. आपली दुधाची जी फ्रेश साय असते ती याच्यात टाकून घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे वापरू शकता. साय टाकून झाल्यानंतर लगेचच आपण जे पनीर आणि शिमला मिरची कांदा तळून घेतलेला होता ते ह्याच्यात टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करायचं आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती 5 ते 10 मिनिटं ही भाजी उकळू द्यायची आहे. 5-10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतायत आपलं कढई पनीर इथे तयार झालंय. अगदी सोपी आणि घरातल्या साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे.